विचार तरंगच्या आजच्या या भागामध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. उत्तूर विद्यालय उत्तूर या शहात्तरच्या दहावी बॅचचा स्नेह मेळावा आज इथं वृंदावन गार्डनमध्ये पार पडला आणि मला सांगायला अतिशय अभिमान वाटतोय की पन्नास वर्षापूर्वीचे सर्व मित्र सातत्यानं एकत्र येत असतात आणि आपण एकत्र येत असताना आपल्या गुरुजनांनाही तितकंच आत्मीयतेनं, तितकंच प्रेमानं आणि विश्वासानं प्रत्येक वर्षी बोलवून त्यांचे मार्गदर्शन घेतले जाते. खरं म्हणजे आज पासष्ट वर्ष झालेले विद्यार्थी आणि त्यांचेही ज्ञानदानाचं काम करणारे शिक्षक आज इथं हजर आहेत. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये अत्यंत दुर्मिळ असे स्नेह मेळावे होत असतात, gettogether होत असतात की इतक्या प्रेमानं, मायेनं आणि विश्वासानं सगळे येत असतात. उत्तूर विद्यालयातील हे विद्यार्थी निश्चितपणानं स्नेह मेळावा कसा घ्यावा आणि आपल्या गुरुजनांचा आदर कसा करावा या गोष्टीसाठी एक दीपस्तंभ म्हणून काम करत आहेत. निश्चितपणानं प्रत्येक वर्षी ही स्नेह मेळाव्याची उंची अधिक वर्धिष्णू होत जावी अशी लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.